नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे 13,747 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 3300, सर्वसाधारण 2400. पुढील बाजार समिती पुणे येथे 9564 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1400, जास्तीत जास्त 3000, सर्वसाधारण 2200 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 11,700 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1700, जास्तीत जास्त 3323, सर्वसाधारण 3050 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 9780 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त 3151, सर्वसाधारण 3000. पुढील बाजार समिती मुंबई येथे 7005 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2500, जास्तीत जास्त 3100, सर्वसाधारण 2800. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 5278 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 3100, सर्वसाधारण 2200 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे 9376 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 3400, सर्वसाधारण 2950. पुढील बाजार समिती कळवण येथे 7250 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1400, जास्तीत जास्त 3425, सर्वसाधारण 2901. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 8075 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त 3252, सर्वसाधारण 3100 रुपये प्रति क्विंटल.